पहिलं साहेबांचं समर्थन कुणी केलं असेल तर फक्त आणि फक्त सागर मिसाळ साहेबांचं समर्थन कुणी केलं असेल तर फक्त आणि फक्त सागर मिसाळ. संविधान संपवण्याची भाषा एका खासदाराने सांगितलं, आमचं चाळीस पार झालं तर आम्हाला संविधान संपवायचंय आणि संविधान संपलं तर लोकशाही संपली आणि लोकशाही संपली तर मनुवाद चालू झाला.
Vishwa twenty four news, हर्पल आपके साथ.
पहिलं साहेबांचं समर्थन कुणी केलं असेल तर फक्त आणि फक्त सागर मिसाळने केलं. हे आवर्जून का सांगतोय की नाही, माझ्या पवार साहेबांचे, सुप्रियाताईंचे, तत्कालीन त्यावेळेस पालकमंत्री अजितदादांचे, आमदारांचे उपकार होते. कारण माझ्यासारख्या सर्वसामान्य घरातल्या कार्यकर्त्याला स्टँडिंगचा चेअरमन म्हणजे संजय गांधी निराधार योजनेचा चेअरमन पद जे आमदाराकडे असतो दोनशे अठ्ठ्याऐंशी मतदारसंघात, ते माझ्याकडे होतं. बापू, ज्यावेळेस मी संजय गांधी निराधार योजनेचा चेअरमन झालो त्यावेळेस माझा इंदापूर तालुका बघत होता. मी शनिवार आणि रविवार पूर्ण वेळ चोवीस तास गाव वाड्या वस्त्यावर जाऊनच बांधावर जाऊन संजय गांधी निराधार योजनेचे पंधरा हजार सातशे सत्तावीस लोकांना अनुदान प्राप्त करून दिलेलं आहे आंदोलन मोर्चा या माध्यमातून. कारण का ज्या जातीमध्ये आम्ही जन्माला आलो आहोत त्या जातीमध्ये आम्हाला संघर्ष का असतो आणि संघर्षाला नेमरोज करण्यासाठी आमचा जन्म झालेला आहे या महाराष्ट्राच्या मातीमध्ये. हे आवर्जून तुम्हाला आजच्या निमित्तानं सांगतो. मित्रांनो, माझं आपल्याला आव्हान आहे की हे वेळ तुमच्या नाही, माझ्या नाही, साहेबांवर नाही, तर हे तुमच्या सगळ्या लोकशाहीवर आले. लोकशाही आणि संविधान संपवण्याची भाषा एका खासदाराने सांगितलं, आमचं चाळीस पार झालं तर आम्हाला संविधान संपवायचंय आणि संविधान संपलं तर लोकशाही संपली आणि लोकशाही संपली तर मनुवाद चालू झाला. आणि ज्या दिवशी मनुवाद चालू होईल त्यावेळेस तुम्हा मला आम्हाला गुलामाला गुलामाची जाणीव करून दिल्याशिवाय तो बंड करून उठत नाही. आणि ती बंडाची ताकद पवार साहेबांच्या मार्गदर्शनामध्ये अरे पुणे जिल्हा साहेबांचा बालेकिल्ला आहे हे दाखवून देण्याची वेळ आलेली आहे विरोधकांना. म्हणून माझी तुम्हाला सगळ्यांना विनंती आहे की सामाजिक न्याय विभागाच्या सगळ्याच्या सगळ्या तालुका अध्यक्ष असतील, शहर अध्यक्ष असतील, जिल्ह्याचे पदाधिकारी, हेवा देवा न करता गाडी मिळाली नाही, स्वतःची गाडी काढा. तुम्हाला काय अडचण आली मला पंडित दादाला जगन्नाथ बापूंना सांगा, तुम्हाला गाडी घोडं तुम्हाला जे पाहिजे ती यंत्रणा तुमच्यापाशी उभा करेल, तुमच्या पायात आणून ठेवेल. हा देखील जिल्हा अध्यक्ष म्हणून तुम्हाला सगळ्यांना सांगतो. मित्रांनो, आंतरवाली सराटीमध्ये तुम्ही पाहिलं असेल, मला हा आवर्जून उल्लेख काय करा, आंतरवाली सरामध्ये मनोज जरांगे सारखा एक युवा कार्यकर्ता मराठा समाजाला आरक्षण मिळालं पाहिजे म्हणून बसला होता. त्याची काही चूक नव्हती, पण फडणवीस सारख्या सारख्या ब्राह्मणाने एसपीला सांगितलं मराठा समाजाच्या माझ्या आया बहिणीला रक्तबंबाळ होऊस तर मारहाण केले. याचा देखील आपण विचार केला मध्ये समाजाच्या प्रत्येक ह्याच्यामध्ये जाऊन आपण विचार केला पाहिजे. मराठा आणि ओबीसी हा वाद लावायचा आणि ह्याच्यावर आपल्याला जाळ चालू करायचा आणि त्याच्यावर शेवट बसायचं, हे षडयंत्र भाजप फडणवीस आणि मोदी सरकारचं आहे. मित्रांनो, एकोणीस मार्च दोन हजार सोळाला भाजपची सत्ता आली आणि त्या सत्तेमध्ये सांगितलं की राज्याचा आरक्षणाचा कायदा पारित केला, तो केंद्रामध्ये घेतला. महाराष्ट्राच्या हातामध्ये फक्त केळं आणि गाजरं ठेवले. हे लोक तुम्हाला आरक्षण देऊ शकत नाही, हे फक्त तुम्हाला न्यायालयात जाऊ शकतात, अधिवेशन बोलू शकतात, अधिवेशनामध्ये सांगू शकतात एक कमी कारण, पण कोर्टात गेले होते, कोर्टात आरक्षण टिकणार नसतं. म्हणून आपल्या लोकांची फसवणूक होते. म्हणून सामाजिक न्याय विभागाची चळवळ आपल्याला नेटानं उभा करायची. धनगराचा धनगर झालाय म्हणून धनगरांना न्याय मिळाला पाहिजे, धनगराऐवजी धनगर झाला पाहिजे. म्हणून आदिवासी आणि धनगरांचा आता गोंगडं भिजत ठेवले, त्याच्यावर राखेल वतायचं काम फडणवीस आणि भाजप सरकार करते. हे तुम्ही लोकांमध्ये गेलं पाहिजे, गावागावा, वाड्या वस्तीमध्ये, घराघरामध्ये, मोहल्ल्यामध्ये गेलं पाहिजे, लोकांना सांगितलं पाहिजे, प्रबोधन केलं पाहिजे. तुमची आणि माझी नैतिक जबाबदारी होय. ही सामाजिक न्याय विभागाची लढाई आहे. त्या लढाईमध्ये आपल्या सगळ्याला सगळ्यात पुढे उभं राहायचंय. पण बापू, ज्या ज्या वेळेस तुम्हाला एकच सांगतो की बारामती लोकसभा असेल, शिरूर असेल, मावळ, जिथे जिथे पराभवाची आमच्या चर्चा झाली तिथं तिथं तुतारीच्या नावानं गुलाल टाकल्याशिवाय आम्ही स्वस्त बसणार नाही. हे वाक्य तुम्हाला सांगण्यासाठी आम्ही इथं आलो. मित्रांनो, गेल्या अधिवेशनामध्ये आपण पाहिलंय सगळ्यांना, महाराष्ट्राचा युवा हृदय सम्राट रोहितदादा पवार साहेबांनी सुशिक्षित बेरोजगार एमआयडीसी नोकऱ्याच्या प्रश्नावर एक आंदोलन आणि अधिवेशनावर उपोषणाला बसले होते. मित्रांनो, काय गुन्हा होता, काय त्यांची चूक होते? होय, त्यांचं सत्य होतं, पण त्यांचा आवाज दडपण्यासाठी त्यांच्या सगळ्या संस्थेवर या शासनाने, भाजपने, आर एस एस संघाच्या पिल्ल्याने, बांडगुळांनी त्यांच्या चौकशा चालू केल्या, कारण का त्यांचा आवाज दडपणार, लोकशाही संविधानाचा आवाज दडपण्याचं काम करतायत. मित्रांनो, तुम्ही विचार करा, ज्यावेळेस तलाट्यांच्या भरतीचा प्रश्न चालू होता, नोकऱ्यांचा प्रश्न चालू होता, मार्क दोनशे मार्काचे आणि मार्क पडले किती विद्यार्थ्यांना? दोनशे चोवीस. याचा अर्थ या भाजपच्या दलालांच्या किंवा त्यांच्या पीएनच्या या संस्था आहेत, त्यांच्या संस्थेमार्फत पैसे घेतले जातात, त्याच्यामध्ये पैसे केले जातात, त्याच्यामध्ये भ्रष्टाचार केला जातो. हे तुम्ही सामाजिक न्याय विभागाच्या सगळ्याच्या सगळ्या कार्यकर्त्यांना आपण आजपासून निश्चय करायचा की आपल्याला हा प्रचार आणि प्रसार करायचा आहे, हे लोकांपर्यंत पोहोचवायचंय. मित्रांनो, गरीबासाठी आता राहिलाय तरी काय? अरे गरीबासाठी आता राहिलाय काय? तुम्ही कधी तुम्हाला प्रश्न विचाराय का? असेच माझं मुर्दाड माणसासारखं जिवंत माणसं असून मुर्दाड माणसं होऊन माझ्याकडे बघा किती दिवस राहणार. हातामध्ये शस्त्र घ्या, हातामध्ये लोकशाहीचं शस्त्र आहे, संविधानाचा पेन तुमच्यामध्ये आहे, छत्रपती शिवाजी महाराजांची तलवार आहे, अहिल्यादेवी दिलेलं तुम्हाला ऐकणार रगरक्त निशाण आहे. अरे लोकशाहीर अण्णाभाऊ साठेंनी आपल्यासाठी ऐकणार प्रबोधनाच्या माध्यमातून शाहीर दिले, तापावर तापातून तुम्ही गावावर माझी महिला राहिली म्हणते, मुंबईला जाते, कामगारांच्या प्रश्न हातावर करते. अरे तुम्हाला आता उठावं लागेल, बंद करावं लागेल, हे माझं तुम्हाला आव्हान आहे. मित्रांनो, आपण जर विचार केला आपल्या मुलाबाळांचं काय होणार आहे, आजची पिढी आपली सुशिक्षित राहिली तर उद्याचा काळ तुम्हाला माफ करणार नाही, कारण का आपली पिढी बरखास्त होणार आहे, आपली व्यसनाभर होणार आहे. याचा अर्थ असा आहे, जे मराठी शाळेमध्ये शिकणारी पोर आहे, तुम्ही मी मराठी शाळा आहे, एस टी आहे, दवाखाना आहे, जर उद्या मराठी शाळा जर आहे का नाही या शासनाला विकाय विकायचा आहे, विकून त्या धडतांगड्याला द्यायच्यात, जर त्या धडतांगड्याला दिल्या तर उद्या तुमच्या मुलाचं भवितव्य काय, याचा देखील सामाजिक न्याय विभागाच्या प्रत्येक कार्यकर्त्याने समाजातल्या प्रत्येक महार माणसा होळी काळी साळी माळी कुणबी कपर पारधी ढोर निसाडी मा सगळ्याच्या सगळ्या जातीपर्यंत घराघरामध्ये जाऊन ही जनजागृती करा, तर आणि तर सामाजिक न्याय विभागाचं जिल्ह्यामध्ये मोठं जाळं उभा केल्याचा माझ्यासारख्या कार्यकर्त्याला अभिमान वाटेल. हा विश्वास देण्यासाठी हे दोन माणसं प्रदेश अध्यक्ष म्हणून आपल्यापाशी आले आणि जिल्ह्याचे अध्यक्ष आदरणीय ताईसाहेबांनी सांगितल्यानंतर बापूंचा फोन आला. मी प्रदेश अध्यक्षांना सांगितले की मला मिटिंग घ्यायची, मी त्यांची मनापासून माफी मागतो की गेले तुम्ही दोन महिने मला म्हणत होता मिटिंग घ्या, पण मी माझा मोठेपणाला बापू सुद्धा सांगते की आपल्या इंदापूरची जबाबदारी घेण्यासाठी सागर मिसाळ सक्षम होता, पण एका काळामध्ये संघर्ष करत होता. जोपर्यंत सुप्रियाताईच्या अंगावर गुलाल पडणार नाही आणि त्या गुलालामध्ये सागर मिसाळ नाव निघणार नाही तोपर्यंत एकही कार्यकर्ता घरामध्ये बसणार नाही. रात्रीचा दिवस करे, हाडाची काडे करे, रक्ताचं पाणी करे, पण तुतारी ह्या चिन्हाला भरघोस गावागावामध्ये बूथ वाईज मतदान आम्ही करून घेऊ. आमच्या मोहल्ल्यामध्ये, समाज मंदिरामध्ये, बुद्ध विहारमध्ये, मातंग समाजाच्या चर्मकार बांधवांच्या घरामध्ये जाऊन, पारधी ताळा ताळाच्या घरामध्ये जाऊन आम्ही सगळी यंत्रणा आमची उभा करायचा बापू मानस आहे. फक्त आणि फक्त तुम्ही जिल्हाध्यक्ष या नात्याने तुमची जी यंत्रणा आहे त्या यंत्रणेमध्ये सत्तर टक्के वाटा त्यांना द्या, पण राहिलेला वाटा हा आमच्या सामाजिक न्याय विभागाला द्या. आमची विनंती आहे की जिल्हाध्यक्ष म्हणून ज्यावेळेस फंड द्यायची वेळ येईल तर प्रदेश अध्यक्षांनी जिल्हाध्यक्षांनी आमचा किमान पंधरा टक्के तरी मागासवर्गीय सामाजिक न्याय विभागाचा फंड हा राखीव असतो, तो आमच्या बापाचा आहे, तो आमच्या हक्काचा आहे. त्याच्यामध्ये पाच दहा टक्के तुम्ही वाढ करून आम्हाला इथून पुढच्या काळामध्ये द्या. म्हणजे समाजामध्ये आम्हाला तीन चार पाच लाख रुपये जरी दिले तर ते दाखवण्यासारखं काम आमचं आहे. खासदारांनी अतिशय प्रचंड आमच्या तालुक्यामध्ये निधी दिलेला आहे, सगळ्यांचा आमचं समाधान आहे. पण जिल्ह्यामध्ये जिथं जिथं काय गेल्या तिथं तिथं विकासाची गंगा आली, हा इतिहास आहे. मित्रांनो, दुसरी तुम्हाला एक गोष्ट मला आवर्जून सांगायची की ज्यावेळेस आपण कुठलं काम करत असेल, आपल्या कुठली तरी जबाबदारी देतील, एखाद्याला पद घेतले ते मिरवण्यासाठी नाही, एखाद्याला पद घेतले ते मिरवण्यासाठी नाही, तर पद दिलंय त्या पदावर तुम्हाला ऐका नाही लोकांपर्यंत पोहोचून जनसामान्य गोरगरीब अंध अपंग विधवा परित्यक्त्यांची कामं करा, त्यांचा आशीर्वाद घ्या, त्यांची पुन्हाही घ्या. सत्तेसाठी ना सत्तेसाठी ना खुर्चीसाठी सामाजिक न्याय विभाग फक्त स्वाभिमानासाठी काम करतोय. या लक्षात घेऊन.
आम्हाला तुमची सत्ता नको, पैसे नको, फक्त आमच्या कार्यकर्त्याला एकच निश्चित सांगतो हात जोडून बापू की आमचा एकाही कार्यकर्त्याला कुणी अपमानित केलं तर हा जिल्हाध्यक्ष म्हणून मी देखील गप्प बसणार नाही, त्याचा जाब विचारेन. एवढा आजच्या निमित्तानं सांगतो. तुम्ही सन्मान देता देत राहाल, कारण का तुमच्याकडून आम्ही काही गुण घेतलेले बापू. कारण बापू सारख्या आम्हाला माझ्यासारख्या कार्यकर्त्याला दीडला दोनला मिटिंग लावायची, मी मुद्दामून तुम्हा सगळ्याला अर्धा तास लवकर यावं, पण बापू माझ्या अगोदर पंधरा मिनिटं आले. बापू मी दिलगिरी व्यक्त करतो, तुमचाच एक छोटा मुलगा या नात्याने मला तुम्ही माफ करावं अशी विनंती करतो. तसेच माझे सगळ्या मित्रांना विनंती आहे, जा आणि घराच्या भिंतीवर लिहून ठेव की मला या देशाची शासनकर्ते जमात बनायचे. परमपूज्य डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी सांगितले, पण मी याच्यामध्ये वाढ करतोय की आपल्याला शासनकर्ते जमात बनायचं असेल तर आपल्याला एक संघ राहावा लागेल, एकीने एकीने हा लढा आपल्याला उभा करावा लागेल आणि आपल्याला पवार साहेब बांधतील ते धोरण, पवार साहेब आपल्याला ते तोरण आपल्या जीवाशी आपल्याला छातीवर घ्यावा लागेल आणि छातीचा कोट करून आपल्याला लढावं लागेल. हा देखील तुम्हा सगळ्यांना मी शब्द देतो. आणि जाता जाता बापू, आज या कार्यक्रमासाठी जवळजवळ पंधरा गावचे सरपंच जिल्ह्यातील ते आपल्या विश्वासावर आरपीआयचे असतील, वंचित बहुजन आघाडीचा आज तुम्ही बोलबाला बघतोय, त्यातनं सुद्धा सामाजिक न्याय विभागाची चळवळ आम्हाला नेटानं उभा करायची, त्यांना सगळे कन्व्हेन्स करायचे, त्यांना या पक्षामध्ये तिकडून दमदाटी दादागिरीचे राजकारण चालू आहे. बापू परवाच्या सभेमध्ये सुप्रियाताईंनी सांगितले की तुमचा खासदार म्हणून सगळ्यात पुढे आहे, तुमच्या केसाला धक्का लागू देणार. म्हणून सामाजिक न्याय विभागाच्या सगळ्या पोरांनी, तरुण बाळ पोरांनी आपल्या कार्यकर्त्याच्या केसाला धक्का लागला तर गावच्या गाव एक करू, तालुका ना तालुका एक करू आणि ज्यांनी अन्याय अत्याचार केलाय त्याला जाब विचारून कल्ल्यापासून जिभा सोडून काढू. एवढी ताकद पवार साहेबांनी, सुप्रियाताईंनी, जिल्ह्याच्या सगळ्या पदाधिकाऱ्यांनी, प्रदेशच्या कार्यालयानं आपल्या सगळ्यांना दिलेले आहे अशी अपेक्षा व्यक्त करतो. आणि माझ्या आपल्याला सगळ्यांना एक विनंती आहे की आपण ज्या ज्या वेळेस मित्रांनो ज्यावेळेस आपल्याला एक प्रश्न विचारायचा आहे, इंदू मिलचा प्रश्न गेले पंधरा वर्षापासून आपण तसा ठेवलेला आहे. इंदू मिलमध्ये बाबासाहेब आंबेडकरांचं स्मारक करायचंय, सहा डिसेंबर आल्या, चौदा एप्रिल आला, आणखी फक्त भाजप सरकार महाविकास आघाडीच्या सरकारच्या काळामध्ये आपण विचार केला तर प्रामाणिकपणे स्पष्ट सांगतो की ज्या ज्या वेळेस भाजप आणि भाजपच्या विचाराचं सरकार आलं त्यावेळेस बौद्ध असेल, मातंग असेल, चर्मकार असेल, पारधी असेल, भंगी असेल, लवार असेल, किसाडी असेल, अन्य धनगर असतील, या सगळ्या बांधवावर अन्याय अत्याचार कुणी केले तर या भाजप सरकारने केले. शिंदे सरकारच्या जिल्हा अध्यक्षांनी अकोल्याच्या एका कार्यकर्त्याचा मर्डर झाला, बीडमध्ये झाला. दादा आपण त्या गावाला भेटी देत असता माझ्यासारख्या कार्यकर्त्याला या वयामध्ये तुम्ही लागेल असं काम करता, पदर खर्चाने पळता, असा प्रदेशाध्यक्ष मिळाला हे आमचं भाग्य आहे. असला प्रदेशाध्यक्ष आपल्याला मिळतो ही माझ्यासारख्या कार्यकर्त्याची कॉलर टाट असते. कारण का मी दादा तुम्हाला चळवळीत काम करताना बघितलंय, मी ज्या चळवळीमध्ये काम केलंय मित्रांनो, पवार साहेबांचे आपल्यावर उपकार म्हणा किंवा एक पवार साहेबांनी आपल्या आरोळीला ज्या वेळेस मराठवाडा विद्यापीठाचा नामांतराचा प्रश्न आल्यानंतर सत्तेला लात मारे, सत्ता गेले तर चालेल, पण महामानव परमपूज्य डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचं मराठवाड्याला नामांतरण दिलं. तो नामांतर आपल्या डोळ्यासमोर आहे. शेतकऱ्यांचे एकाहत्तर हजार कोटीची कर्जमाफी दिली. एमआयडीसी असेल, कुरकुंभ, जेजुरी, बारामती, फलटण या भागामध्ये एमआयडीसी आल्या, म्हणून आज आपल्या तरुण बाण पोरांना, मागासवर्गीय पोरांना, बहुजनांच्या पोरांना चांगल्या पद्धतीच्या नोकऱ्या मिळाल्या. संस्था, विद्या प्रतिष्ठान, पवार परिवाराच्या वतीनं मी तुम्हाला आवर्जून सांगतो, सुप्रियाताईला तुम्हाला सगळ्यांना सुद्धा माहिती आहे, मी एखादी चिठ्ठी किंवा एखाद्या हातावर नो लेटर पॅड जर ताईंकडे दिलं तर ताई त्या संबंधित अधिकाऱ्याला लगेच काय असेल ते त्याच्या बायकांना रिमार्क मारतात. तेवढी चिठ्ठीवर माझी कधी कधी काम होतात, कधी कधी मेसेजवर काम होतात. असला सोन्यासारखा खासदार आपल्यामध्ये मिळाला. आवर्जून बापू एका गोष्टीचा उल्लेख करतो दादा, की भारतीय संविधानाचा स्तंभ ह्या बारामती लोकसभा मतदारसंघाच्या प्रत्येक तालुक्यामध्ये चौका चौकामध्ये उभा करण्याचं काम कुणी केलं असेल तर त्या आपल्या बारामती लोकसभा मतदारसंघाच्या लोकप्रिय खासदार भीमकन्या बहुजन कन्या खासदार सौ सुप्रियाताई सुळे यांनी केलेलं आहे. याची देखील आपल्याला दखल घेणार नाही. म्हणजे तुम्ही विचार केला पाहिजे, संविधान मानणारे लोक, संविधान लोकशाही मानणारे लोक, ताईंचा जर अठ्ठ्याण्णव दोनशे सहाशे तेहतीस वर तुम्ही जर सर्च केलं तर ताईने संविधानाचा फोटो ठेवला, म्हणजे संविधानाचा विचार पवार साहेब घेऊन चाललेला आहे. म्हणून हे संघाचं सरकार साहेबांवर दबाव आणतंय, आपला पक्ष फोडतंय, आपलं चिन्ह गोठवलं जातंय, चिन्ह चोराचोरी सगळं गेलं तरी चालेल, पण पवार साहेब आणि सुप्रियाताई आणि पक्षातली मंडळी आपल्या सोबत आहेत, हे आपल्यासाठी अतिशय चांगली गोष्ट आहे. पण मला आपल्याला सगळ्यांना एका गोष्टीचा आवर्जून उल्लेख करायचा आहे की बापू, आम्ही ही संघटना, दादा मी तुम्हाला विनंती ही केलेली आहे की मी ही संघटना चालवत असताना सगळ्या धर्माच्या लोकांना ह्याच्यामध्ये सामावून घेतलेला आहे. वय वर्ष अठरा ते पंचवीस, पंचवीस ते पंचेचाळीस, पंचेचाळीस ते साठ सत्तर पर्यंत महिला वर्ग सुद्धा माझ्या जिल्ह्याच्या तालुक्याच्या कमिटीमध्ये आहेत. असे सगळे सर्व गणसंपन्न लोक मी घेऊन मी सामाजिक न्याय विभागाची चळवळ जोरदारपणे करण्याचा माझा सारख्या कार्यकर्त्याचा हे आहे. मित्रांनो, आपण सगळ्यांनी विचार केला पाहिजे की आपल्याला सामाजिक न्याय विभागाच्या वतीनं समाज कल्याणच्या मुलांना शिष्यवृत्ती मिळत नाही, मिळून देणार नाही. कारण का त्यांना माहित आहे आपली जर मुलं युपीएससी एमपीएससी मध्ये परीक्षा पास झाले, मोठी झाली, सदन झाले, म्हणजे एक कुटुंब सदन झालं तर ते दहा कुटुंबाला आधार देतं. आधार देणारी माणसं आपण आहे, आपण जिव्हाळ्याची माणसं आहे. म्हणून हे षडयंत्र आपल्या सगळ्यांना थांबवायचं आहे. अरे गोली चले बारूद चले फट जाए अगर बम, अरे गोली चले बारूद चले फट जाए अगर बम, अरे दुनिया वालों से दिखला देंगे कि खासदार सुप्रिया सुळे नहीं किसी से कम, नहीं किसी.
अरे माशानं सागरभर पाणी प्यावं, माशानं सागरभर पाणी प्यावं असा काळ उजळला होता वेड्या. जर तुझ्या माझ्या छत्रपती शिव शाहू फुले आंबेडकरांनी तोडल्या नसत्या गुलामगिरीच्या बेड्या, गुलामगिरीच्या. अरे गुलामाला गुलामाची जाणीव करून देण्याशिवाय तो बंड करून उठत नाही. ती बंडाची ताकद सामाजिक न्यायाच्या पोरांमध्ये आलेली आहे आणि ताकद दोन हजार चोवीसच्या इलेक्शनला खासदारकीला आणि विधानसभेला जिल्हा परिषदला आम्ही दाखवून देऊ. फक्त सत्य जिसकी जिसकी संख्या भारी उतने उसकी मक्तेदारी. आमच्याही पोरांना आमच्या सामाजिक न्याय शासकीय कमिटी असतात, जिल्हा परिषद पंचायत समिती. बापू जर मी उदाहरण देतोय, सागर मिसाळ नेता आहे, एखादा आमचाच कार्यकर्ता तुमच्या घरामध्ये कष्टामध्ये काम करत असेल तर त्याची शिफारस करू नका, पण माझ्या सामाजिक न्याय विभागामध्ये पडीच्या काळात संघर्ष करणारे, छात्याच्या पोलाद करणारे, कोर्ट करणाऱ्या कार्यकर्त्यांना पद द्या. हेच कार्यकर्ता मला उद्या जिल्हा परिषद उपाध्यक्ष, नगरसेवक, जिल्हा परिषद सदस्य, पंचायत समिती सदस्य, नगरसेवक म्हणून मला ही पोरं बघायच्यात. म्हणून माझी सामाजिक न्याय विभागाची चळवळ. माझा बाप मेला मित्रांनो, मला आवर्जून या गोष्टीचा उल्लेख का करायचा आहे. वडील वारले, तिसऱ्या दिवशी सुप्रियाताईंचा फोन येतो आणि दिल्लीमध्ये ताईंचं पक्षासाठी त्यांना जितेंद्र आव्हाड साहेब हे सगळे लोक होते. तिथनं ताई दिल्लीवरून मुंबईला आल्या आणि मुंबईवरून हेलिकॉप्टरला माझ्या घरी साडेचार वाजता आल्या. एवढं प्रेम मागासवर्गीय समाजावर करणाऱ्या सुप्रियाताई तुम्हाला नवस करून सुद्धा खासदार मिळणार नाही. म्हणून माझी विनंती आहे की आपल्याला सुप्रियाताई आपली बहीण, आपली आई म्हणून तिच्या पाठीशी उभा राहायचंय, एवढीच विनंती करतो. मला बोलण्याची संधी दिली, माझ्या विनंतीस मान देऊन आपण सगळेजण सगळे जिल्ह्याचे पदाधिकारी उपस्थित राहिले, तालुका अध्यक्ष उपस्थित. तुम्हाला कुणाला कसल्या अडचणी आला एन टेबल पंडित दादा परत जगन्नाथ बापू शेवाळे आहेत, मी आहे स्वतः. तुम्हाला काय पाहिजे ती मदत माझ्यातर्फे केलीच आहे. आपल्याला आश्वस्त करतोय, आपल्याला नम्रतापूर्ण विनंती.
राज्यातील महत्त्वाच्या आणि आपल्या भागातील ताज्या बातम्या पाहण्यासाठी आजच आमच्या Vishwa twenty four news चॅनलला यूट्यूबवर सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा.